नमस्कार मित्रांनो, आपण पुणे ऐतिहासिक शहर, पुणे म्हणजे ऐतिहासिक शहर, आपण शनिवार वाड्याच्या इथं आलेलो आहे. तर शनिवार वाड्यामधले काही दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर कधीही पुण्यामध्ये आल्यानंतर शनिवार वाड्याला नक्कीच भेट द्या. ऐतिहासिक शहर मानलेलं जाणार आहे आणि पूर्ण ऐतिहासिक बघू शकता तुम्ही किती मोठमोठे असे हे बांधलेलं आहे जुन्या शहरामध्ये. तर चला तुम्हाला मी शनिवार वाडा पूर्ण दाखवतो. आपण शनिवार वाड्यामध्ये एंट्री करत आहोत. दार बघा किती जुनं आहे हे. हे जुनं दार आहे, जसंच्या तसंच आहे. किती मोठमोठे बुरुज आहेत बघा. समोरून तिकीट काढल्यानंतर ना इथे एंट्री आहे. हे असं जुनं श पद्धतीचं बांधकाम आहे. देवळ्या बघा, वरती लाकडीचं कमान आहे. आता आपण आतमध्ये एंट्री केलेले आहे. बघा किती सुंदर आणि स्वच्छ आहे. सगळे दगड बांधकाम आहेत. बाग बगीचा मस्तपैकी आहे. अनेक लोक इथे शनिवार वाड्यासाठी फिरायला येत असतात. वरती बघा किती भारी आहे. वर जाणार आहे आपण, तत्पूर्वी इथून फिरून घेऊया. हे जुने काळी सुद्धा कारंजाचं केलेलं आहे इथं हौद. हे बघा किती भारी आहे आणि डोकं कसं असेल जुन्या लोकांचं. आपले पूर्वज किती चांगले आहेत. बाग बगीचा खूप शांत आणि छान आहे. काय काय बघायला भेटेल आपल्याला बघा. इथे ही कारंजा आहेत, कपल्स पण येतात इथे. वरती पण जाणार आहे आपण फिरायला. आधी बगीच्यातले झाडं फिरवून बघूया.
इथे सुद्धा कारंजा आहेत. म्हणजे जुन्या काळी सुद्धा लोक बाग बगीचा लावण्याला महत्त्व देत होती. बघा तिथं कुलप वगैरे लावलेले आहेत. आता हे आपण बाग बगीचा फिरून झाले.
माहित आहे ते सगळं काय आतनं बाहेर नाही पडलं.
हम्म. हे बघा असे खड्डे आहेत इथे. इथून असे ही भुयार होते बघा मित्रांनो, पण हे बुजवलेले आहेत आता सध्याला. तेव्हा इकडून हे असे होते भुयारे, हे बसायचे बघा, ती बुजवलेले आहेत आता. हे राजा राजवाडा यांचे खुर्च्या वगैरे बसायला असतील इथे जागा. लय काय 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 आहे, पण आता ते पूर्वी हे बघा पाणी जाण्यासाठी केलेलं आहे. गोदूबाईचे निवासस्थान. गोदूबाई या पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी शनिवार वाड्याच्या मूळ आराखड्यातच या मालमत्तेचा समावेश करून घेतला होता. हे गोदूबाई यांचे निवासस्थान होते, पण हे पाडलेलं आहे बघा.
काय होतं?
गोदूबाई यांचे निवासस्थान आहे बघा.
बस तुम्ही म्हणतो काय कधी कधीच रचना
हम्म. हे नंतरच्या काळात ही पाडलेला आहे हा वाडा.
हम्म. मोगलाच्या ह्याच्या राज्यात पाडलेलं इंग्रजांनी.
हे बघा इथे हे खड्डे आहेत. खड्डे म्हणल्यानंतर तिथं आतमध्ये जाण्यासाठी भुयार मार्गच असावा.
इंग्रजांनी आपल्या राज्य दूषित केलं, सगळा मालमत्ता जप्त केले. इंग्रजांच्या पेशव्यानंतर काय इंग्रज गेले
हम्म.
होती तेव्हा ती काय ती वर महापुराम.
हे बघा इथं सुद्धा खड्डाच आहे. इथे सुद्धा हौद आहे बघा. हे जी रचनाच त्या टायमाला डोकं लावून व्यवस्थित केलेली आहे, म्हणून ही आजच्या काळामध्ये शनिवार वाडा प्रसिद्ध आहे. आणि इथं अशा छोट्या छोट्या खोल्या आहेत सगळ्या आतमध्ये वर जायला, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
ठिकाणी खुशाबा हैबतसिंह यांचे निवासस्थान होते. मस्तानीचा खापरपंतू आणि अली बहादूर यांचा मुलगा खुशाबा हैबतसिंह यांचे निवासस्थान या ठिकाणी असल्याची नोंद आढ आढळते. तर या ठिकाणी त्यांचं निवासस्थान होतं बघा मित्रांनो. शनिवार वाड्यात आल्यानंतर हे कुठे कुठे काय काय होतं याच्या पाट्यासुद्धा लावलेल्या आहेत त्यांनी. पण हे आता त्यावेळेस बांधकाम हे पाडलेलं आहे ह्या लोकांनी. नानासाहेब पेशव्यांचा आरसे महल या ठिकाणी आरशाचा महल होता. अठराशे सत्तावीस मध्ये वाड्याला लागलेल्या भीषण आगीमधूनच वाचलेली ही वास्तू, परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात पुरेशा देखभालीचा अभाव आणि दुर्लक्ष यामुळे हा सुंदर ऐतिहासिक वारसा नष्ट झाला आहे बघा मित्रांनो. म्हणजे इथे नानासाहेब पेशवे हे आरसा पाहण्यासाठी या महालामध्ये येत होते. आग लागल्यामुळे हे महल जळून नष्ट झालेलं आहे बघा मित्रांनो. ही या ठिकाणी विहीर असेल बघा मित्रांनो. हे किती खोल आहे बघा, पण हे आता नष्ट केलेले आहे, पूर्ण बुजवून टाकलेले आहे हे. पण यावरचं काम हे ऐतिहासिक दर्शवत आहे.
ठीक आहे, पाणी जाण्याची वगैरे झरे
हम्म. आता इथून आपण वर जाणार आहोत. हे बघा, हे फणसाचं झाड आहे. कुणी बघितलं नसेल तर हे फणस लागलेले आहेत बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा,
वरती जाणे.
दिसले का फणस?
आग लागलेली, वारा होता चांगला.
हम्म. हे बघा, हे फण हे जुनं कौलारू असं घर आहे. त्या आतमध्ये काय बघा, जुने सागवानीचे हे लाकडं आहेत. काय नाही बघा, हे नुसतं दरबार भरवण्याचं काम आहे इथं. हे अशा जुन्या पट्ट्या, खिडक्या बघा कशा बारीक बारीक काढलेल्या तिथे. किती निसर्गरम्य वातावरण आहे.
खिडकी दरवाजा याला म्हणतात बघा, तुम्हाला दाखवणार आहे. खिडकी दरवाजा म्हणून ओळखला जाणारा हा दरवाजा बहुतांशी बंद असे आणि त्यातील लहान दिंडी दरवाजामधून येण्या जाण्याचा रस्ता होता. हा दरवाजा त्याजवळ असलेल्या कवटीच्या झाडामुळे कवटी दरवाजा या नावाने ओळखला जात असे. या दरवाजावर पंधरा शिपाई तैनात असत. हा बघा, हा खिडकी दरवाजा आहे. ही दरवाजाच्या उजव्या साईडला ही जाता आहे. ही जाता फिरवून ह्या खड्ड्यामध्ये पीठ पडत असतं. ही जाता दळायचं आहे बघा हे. पाचशे. आता आपण वर जात आहोत. हे असं पुन्हा दिसतंय बाहेरून. आणि हा वाडा आणि वरती असं मैदान आहे, गच्ची गॅलरी वगैरे आहे.
इथं काय नाही, सपोर्ट नाही.
ही वरून अशी बाग बगीचा दिसते. ही चिमणी आहे. ही बाहेरच्या बाजूनी बाहेरच्या बाजूचं गेट आहे हे. वर एंट्री होण्यासाठी पण आहे. हे बघा, हे नुसतं बाहेरून बुरुज आणि किल्ला आणि भिंत्याच दिसतात मित्रांनो, पण यातील आतले ऐतिहासिक हे शहर बांधलं होतं, म्हणजे घरं आतले बांधले होते, ते नष्ट करण्यात आलेले आहेत बघा. तुम्हाला दिस दिसते बघा समोर ना. नुसता हा किल्ल्यांच्या भिंत्याच आपल्याला आता सध्याला दिसत आहेत. हा एवढा मोठा शनिवार वाडा आहे, पण ऐतिहासिक शहराचं आणि ह्या वास्तूचं जतन केलेलं नाहीये बरोबर.
पण वरच्या बाजूला जाणार आहे. बांधकाम अजून मजबूत आहे. इकडून एंट्रीचा मार्ग आहे. हा आला वाडा. ह्या जुन्या फरशा वाड्याच्या. हे असं जुन्या आहेत. हे असं सागवानी काम आहे बघा मित्रांनो. ही अशी बाग बगीचा दिसते वरच्या माझ माडीवरनं. आम्ही शनिवार वाड्याच्या वरच्या साईडला वरच्या मजल्यावर आहे आणि अशी सुंदर असे दृश्य दिसतात बघा मित्रांनो. तर हे बघितलेलं आहे आपण जवळजवळ सगळा वाडा. हे असं दिसतंय बघा, ऐतिहासिक शहर मानलं जाणार. समोरच पुतळा आहे. हे नक्षीकाम बघा मित्रांनो. खिडकी, हे असं नक्षीकाम केलेलं आहे बघा मित्रांनो ह्या वाड्याला.
हे असे होल डायरेक्ट खाली दिसतात पिवळ्या. हे बघा असे. चला, आपण आता जवळजवळ सगळा वाडा फिरलेला आहोत. आता आपण खाली उतरत आहोत. आता वरनं आपण खालच्या ह्याच्यावर आलेलो आहोत. समोर पण एका बाजूने चिमणी आहे. हे बघा, पार्किंगला किती लोक आलेले आहेत.
कृष्ण झाला जागा जागा वर येतं का खालून? खालून काय दाखवली की वर येतं का?
सगळं विटाचं आणि चिनी मातीचं बांधकाम आहे मित्रांनो हे. हा शनिवार वाडा आहे मित्रांनो. चला, आता आपण पूर्ण शनिवार वाडा बघितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.